असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा देशातला प्रत्येक नागरिक आहे, ज्यांना त्यांच्या शौर्याची, त्यांच्या प्रशासनाची, त्यांनी केलेल्या कार्याची ज्यांना आजही आठवण आहे आणि महाराष्ट्राचं भूषण आहे, देशाचं भूषण आहे. त्यामुळे हे वास्तव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना कुठल्या एका समाजापुरती मर्यादित न ठेवता ते महाराष्ट्राच्या देशाचे दैवत आहेत आणि त्यामुळे योग्यच आहे तसं जे काय बोलले.
पुढील दोन
असे राज्याची आर्थिक परिस्थिती पाहून जे वास्तव आहे ते ते बोलत आहेत. कारण शेवटी अर्थमंत्री या नात्याने त्यांना राज्य चालवायचं आहे आणि मला वाटतं की मग त्यांनी ज्या अर्थी जे वक्तव्य केलेलं आहे ते विचारपूर्वक केलेलं आहे, कारण योग्य वेळेस तो निर्णय घ्यावा लागेल, कारण की त्यांनी जे काही आश्वासन लोकांना दिलेलं आहे ते आश्वासनाची पूर्तता योग्य वेळेसच करावं लागेल. आज कदाचित ती परिस्थिती नसावी.
रायगडावर समाधी, कुत्र्याच्या समाधीहून चांगलाच वाद निर्माण झालेला आहे.
मला वाटतं निष्कारण हा वाद निर्माण केला जातो आहे. मला वाटतं इतिहासा जो इतिहास आहे तो आहे, त्याच्यामध्ये अधिक न जाता आज वर्तमान काळ आणि भविष्याचा विचार आपण केला पाहिजे. मला कोणामुळे झालं, कशामुळे झालं आणि कोण बोलतं आणि काय प्रत्युत्तर जातं ह्याच्यापेक्षा माझा व्यक्तिगत दृष्टिकोन आहे की महाराष्ट्राचं हित लक्षात ठेवून, महाराष्ट्राचं भवितव्य आणि भविष्य लक्षात ठेवून हे सरकार काम करतं आहे.
विकसितकडे जाताना
महायुती सरकार हे सामान्य माणसाकरता कमिटेड आहे आणि त्यामुळे या सरकारला काम करू देण्या देण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. विरोधी पक्षाने सुद्धा सामंजस्याने भूमिका घेतली पाहिजे आणि निष्कारण वाद निर्माण करण्यात काही अर्थ नाही.
होते की स्वबळ, तुम्ही जर म्हणले तर आम्ही स्वबळ लढू, त्याला आता प्रत्युत्तर.
नाही नाही लोक असं आहे असं आहे की भाजपचे जे कार्यकर्ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत त्यांचं जे मनोगत आहे हे मी त्या ठिकाणी व्यक्त केलं होतं. तर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा स्वबळाची असेल तर स्वबळावर लढलं पाहिजे आणि कार्यकर्त्याची इच्छा असेल की युती करा तर युती करता येईल. असं असं एक कुठलाही निर्णय परिस्थितीनुसार घ्यावा लागतो आणि त्यामुळे आज अजूनही काही निर्णय घेतलेला नाही आणि कार्यकर्त्यांचा मनोगत, कार्यकर्त्याची इच्छा लक्षात घेऊनच हा निर्णय घेतला जाईल. युतीचा एक जबाबदार नेता आहे आणि त्यामुळे युतीचा धर्म मी पाळणारा माणूस आहे. युती संदर्भामधल्या नेत्या कुठल्याही नेत्याबद्दल कुठल्याही वक्तव्य मी करणार नाही. नाही नाही शक्ती प्रदर्शन नाही. मी आज सगरोळीला पूर्वनियोजित कार्यक्रम माझा ठरला होता. प्रमोद देशमुख यांच्या कार्यक्रमाला मी गेलो होतो सगरोळीला. बाबासाहेब देशमुखांचा शंभरा वर्षामध्ये जन्मशताब्दीचा कार्यक्रमाची सुरुवात ही सगरोळीला झालेली आहे. त्यांनी मला आवर्जून बोलवलं, त्या कार्यक्रमासाठी मी गेलो होतो आणि तो कार्यक्रम आटपून श्रावण भिलवंडे यांनी माझी आठवण केली होती की आपण आलं पाहिजे, भिलवंडेंचंच गाव आहे हे, त्यामुळे श्रावणकडे यायचा पहिलाच योग माझा आहे,
हे लक्षात ठेवा.
त्यामुळे श्रावणने माझी आठवण केली आणि त्यांनी मला आवर्जून या ठिकाणी निमंत्रित केल्यामुळे फक्त एकच श्रावण राहिले होते यायचे, भिलवंडे राहिले होते, त्यामुळे तिथे मी आलो आहे आणि माझ्या पक्षाचा नेता आहे, माझ्या पक्षाचं काम करणारा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांनी मला निमंत्रित केलं म्हणून मी त्यांना भेटायला आलो आहे. आणि योग असा आहे की त्यांनी ते सोसायटी इलेक्शन जिंकले आहेत, हा एक दुग्धशर्करा योग आहे.